सांगितलंय, हा म्हणलं थांबलं नाही. म्हणलं पुढच्या वेळी सगळे महिला येतील आमचे 5-6 हजार आणि ते फाडतात का काढतात ते नंतर बघा तुम्ही. का तुम्हाला आम्ही शिस्तीत लोकशाही पद्धतीने आम्ही सांगू लागलो तर हे आवडत नाही. त्यांच्यासारखंच वागा म्हणता का? आम्हीच बांधलंय, मीच बांधलंय. हे जळायला किती वेळ लागतं मला? एक इशारा केलं की जळणार. कोण झाटा वाकडा करू शकत नाही माझा. पोलीस पण करत नाही, कोणी पण करत नाही. मी इथं सांगतो ना तुम्हाला, पोलिसांसमोर सांगतो. आम्ही गप बसलो म्हणजे काय, तुम्ही फारच हे करू लागला का तुम्ही? मग ते जाळपोळ करायचं का? आता हे जाळ लावलं तुम्हाला आत टाकलं, कोण काय करणार? एक केस होईल बघतो आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत 25 वर्ष चालतंय ते माझ्यावर. माझं आयुष्य गेलं ते police station, court, high court, supreme court हेच करत आलो मी. अरे विना नाही म्हणजे किती कसं सांगायचं मी तुम्हाला? शिस्तीत बोलू लागलो तर काय द्या त्या भवानीला सांगा नीट समजावून, नाहीतर हे होणार आहे. काय तिथे बापाच्याकडनं आलं. आता बोलू का पुढं? आता कुठं इथे येते ते सगळं ते आता. हा.
प्रीती कोणे म्हणून एक डॉक्टर आहे, गेल्या 6 महिन्यापासून नागणसूरला 3ला दुपारी 4ला येते तुमच्या आरोग्य विभागाचे. रोज तिथं 100-100, 200-200 पेशंट बाहेर थांबतात. त्याच्यामुळे किती मेलेत, किती गेलेत, त्याच्यावरती गुन्हा दाखल आपण करणार आहे का? 3-4 घटना आता अगोदर घडलेल्या आहेत.
आम्ही निलंबन करा म्हणून तुम्हाला पत्र दिलंय.
प्रीती कोणे म्हणून तुम्हाला दिला ऑलरेडी पत्र ते.
हा, त्यांना निलंबन करा. अजून सुद्धा वेळेवर येत नाही. एवढं तुम्ही त्यांना नोटीस देऊन सुद्धा वेळेवर नाही आहे मॅडम अजून. आता कुठले आणि कर्मचारी जे रिक्त कर्मचारी आहेत ते भरून घ्या.
ए, एक एक बोला, एक एक बोला. आणि साहेब, हे हालळीचं भ्रष्टाचारचं तुम्हाला साहेब काय केलं? एक मिनिट, एक मिनिट थांबा. बिल त्यांनी इनडायरेक्टली तिथे कामच झालं नाही, पूर्ण बिल उचलले ग्रामपंचायत मधनं आणि हा?